तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की आपण सातत्यानं म्हाडा आणि cidco संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहिती आहे की मागील काही दिवसापूर्वीच सिडकोच्या जवळजवळ 243 दुकानांची जाहिरात आली होती, त्याची ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती आणि त्यासाठी सध्या ते 243 जे काही दुकानं उपलब्ध झालेले आहेत, जे काही शॉप्स उपलब्ध झालेले आहेत त्याच्या संदर्भात साईट व्हिजिट करा, त्याची आम्हाला माहिती द्या, अशा अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार केल्या जात होत्या. म्हणून आज आपण बामणडोंगरी उलवे येथील स्टेशनच्या बाहेर जो काही दुकानांचा प्रकल्प आहे किंवा जे काही दुकानं विक्रीसाठी आलेली आहेत सिडकोची, त्या दुकानाच्या संदर्भात सविस्तर तपशील पाहणार आहोत. त्याशिवाय नेमकं येथील दुकाने कशी आहेत हे सुद्धा आपण आज सविस्तररित्या पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, जे काही सिडकोची दुकानांची योजना आलेली आहे त्याच्या अनेक जण ऑनलाईन अर्ज करतायत. मी या ठिकाणी साईट व्हिजिट करून पाहणार आहे, इथे कोणी असेल तर त्यांच्याशी मी बोलणार सुद्धा आहे. आणि एकंदरीत दुकानांच्या आजूबाजूचा एरिया कसा आहे, स्टेशन किती लांब आहे, नेमकं पुढे चालवण्याचा काय फायदा होऊ शकतो, पुढे चालवण्याचा गुंतवणूक करणं योग्य ठरणार आहे का, हे सगळी माहिती आज मी सविस्तररित्या सांगण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला मात्र विसरू नका. चला तर मी तुम्हाला घेऊन जातो प्रकल्पाच्या आतमध्ये आणि दाखवतो नेमकं येथील दुकानं कशी आहेत ती.
Hello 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 hello. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता जे काही दुकान आहेत ते कशा प्रकारे आहेत, कॉम्प्लेक्स कशा प्रकारचं आहे दुकानाचं, म्हणजे खाली दुकान आणि वरती ते जे काही रेसिडेन्शियल एरिया आहे. आजूबाजूचे पहा तुम्ही, खूप जागा सोडली आहे दुकानासमोर. बाजूला तुम्ही रेल्वे स्टेशन पाहताय, बामणडोंगरी रेल्वे स्टेशन जे आहे नेरूळ उरण मार्गावरचं स्टेशन आहे. स्टेशनला लागूनच ही दुकानं उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. या ठिकाणी फक्त मी दोन दुकानं दाखवणार आहेत. एक आहे शॉप नंबर 206, कार्पेट एरिया आहे 18.50 स्क्वेअर मीटर, अर्थातच 200 स्क्वेअर फीटच्या आसपास याचा एरिया आहे. EMDI मित्रांनो 3,91,100, अर्थात त्याची जी किंमत आहे 39,11,000 जी सिडकोची किंमत आहे. याच्याने बोली पद्धतीने याच्यामध्ये आणि बरीच रक्कम ही वाढवू शकते. आणि कॅटेगरी आहे मित्रांनो जनरल पब्लिक, म्हणजे जनरल पब्लिक प्रवर्गासाठी हे दुकान राखीव ठेवण्यात आलेलं आहे. आणि एकंदरीत जे काही सिरियल वाईज आहे दुकानाची, मी सगळी दुकान तुम्हाला दाखवू शकणार नाही आहे, पण जे सगळ्यात छोटं दुकान आहे 18 स्क्वेअर मीटरचं, म्हणजे जे मीडियम आहे, आणि एक हायेस्ट 40 स्क्वेअर मीटरचं, दोनच दाखवणार आहे. दुसरं आहे शॉप नंबर 205, कार्पेट एरिया आहे 39.22, अर्थातच 422 स्क्वेअर फीट. EMD आहे 8,29,200. EMD मित्रांनो ही किमतीचं 10% आहे, म्हणून इथे किंमत जी आहे ती आहे 82,92,000 ही किंमत आहे. ह्याच्यामध्ये बऱ्यापैकी वाढ होऊ शकते बोलीमध्ये. आणि कॅटेगरी आहे जनरल पब्लिक, म्हणजे ओपन आपण ज्याला कॅटेगरी म्हणतो किंवा जनरल पब्लिक प्रवर्गासाठी ही घरे हे दुकान जे दुकान दाखवतो राखीव ठेवण्यात आलेलं आहे.
चला तर आपण एका अर्जदाराशी गप्पा करूया, त्यांना विचारूया त्यांना काय वाटतंय ते.
नमस्कार.
नमस्कार सर, कसे आहात? मजेत ना?
<laughs> नाव काय सांगितलं आपलं?
आम्हाला तुमचं माधुरी लवांडे.
ओके.
तुमचं यूट्यूब चॅनल बघून बघून रूम लागलाय.
अरे वा, लागला इथे? अरे वा, 11 माळा लागलाय.
हो, 11व्या माळ्यावर. हां, आणि आज शॉप जरा पाहण्यासाठी आलो आहे.
अच्छा, शॉप बघितली तुम्ही?
हो, बघितलं, फॉर्म पण भरलेला आहे.
अच्छा,
जरा पसंत करायला आलो आहे, कोणता पाहिजे कोणता नाही ते.
ओके. मग केलं का पसंत तुम्ही इथे?
हो, केले, 2-3 केलेत, त्याच्यापैकी जरा विचार करून.
मग ऑनलाईन फॉर्म भरलाय बिडिंगसाठी टाकलंय?
ऑनलाईन भरला. हो हो हो.
अच्छा, फक्त तुम्हाला सिलेक्ट करून आता शॉपचे पैसे भरायचे.
हां, सिलेक्ट शॉपचे पैसे भरायचे.
Okay okay okay. मग कसं वाटतं एरिया, कसा वाटतंय?
एकदम छान, खूप छान वाटतं इथं.
छान वाटतंय ना? आवडला एरिया?
हो.
म्हणजे स्टेशन जवळ आहे सगळं जवळ.
हो हो.
दुकान का घेताय तुम्ही?
दुकान म्हणजे आमचा बिझनेस आहे ना.
अच्छा, मग त्यासाठी तुम्ही दुकान आता घेणार आहात, म्हणजे ठरलंय.
हो, म्हणजे भाजी फ्रुट्स आहे. हां,
ओके. मग कुठल्या लोकॅलिटी ठरली का काही? दुकान नंबर काय बघितली?
रेल्वे स्टेशनच्या समोरच बघतोय, 2-3 शॉप पाहिलेत.
अरे वा, अरे वा. तुम्ही शॉप बघितले का नाही आतमध्ये?
म्हणजे हो हो, बघितले बघितले.
चांगले वाटले?
हो, छान.
आवडले ना?
हो हो.
अरे वा. RK property news बघताय नेहमी?
हो, प्रॉपर्टी न्यूजमुळे तर आम्ही इथं आलो.
<laughs> छान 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 छान. नाही, छान वाटलं तुम्हाला बोलून, कारण एकंदरीत बरेच जणांनी मला विचारलं की शॉपच्या संदर्भात माहिती द्या म्हणून, कारण साईट व्हिजिट करा, त्यासाठीच मी आलो होतो आणि तुम्ही भेटलात, बरं झालं.
हं, हं. हं.
एकंदरीत चांगला अभिनंदन तुम्हाला घर लागल्याबद्दल आणि तुम्हाला दुकानसुद्धा मिळो, तुमच्या मनासारखं दुकान मिळो, मनासारखा तुमचा व्यवसाय हो, हीच RK property न्यूजकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you. धन्यवाद सर.
धन्यवाद धन्यवाद.
तर मित्रांनो, तुम्ही सुद्धा या ठिकाणी दुकान घ्यायचा विचार करत असाल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकता. कारण फ्युचरमध्ये जर तुम्हाला विचार करायचा असेल की फ्युचरमध्ये तुम्हाला तुमचा बिझनेस असेल, कारण ते रेसिडेन्शियल एरिया खूप आहे, खूप जास्त दुकान आहेत, 7-8 हजार दुकान आहेत, त्याच्यामुळे इथेच खूप तुम्हाला कस्टमर्स मिळतील. तुम्ही पाहू शकता उलवे स्टेशनच्या बाहेरच, बामणडोंगरी स्टेशनच्या बाहेरच हा प्रकल्प असल्यामुळं या दुकानांना अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त होते. एवढ्याच की किमती बऱ्यापैकी जास्त आहेत, एवढ्या सिडकोच्या दुकानाच्या किमती नसायला पाहिजे होत्या, पण बघूया आता याला कसा प्रतिसाद मिळतो, कशा प्रकारचं पुढचं नियोजन होतं. पण नक्कीच बिझनेस पर्पज जर तुम्हाला विचार करायचा असेल नक्कीच तुम्ही या ठिकाणी ही दुकानं घेऊ शकता. ही दुकानं लॉटरीसाठी नाहीत मित्रांनो, बोली पद्धतीने विकली जाणार आहे, त्याच्यामुळे सर्वसामान्य अर्जदार यासाठी अर्ज करतीलच असं नाही आहे, पण जे गुंतवणूकदार आहेत, जे व्यावसायिक आहेत ते मात्र नक्कीच या ठिकाणी अर्ज करून आपला व्यवसाय वाढवू शकतात. आता महत्त्वाचं मित्रांनो, या दुकानाचा तपशील तुम्हाला पाहायचा असेल तर याचा आम्ही ऑलरेडी 2-3 व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत, म्हणजे मुंबईत सिडकोची दुकाने घेण्याची सुवर्ण संधी, ह्याच्यामध्ये बरेच डिटेल आम्ही दिलेले आहेत. प्लीज हा व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, तो तुम्ही पाहून घ्या. त्याच्याशिवाय ह्याचे डिटेल्स, <clears throat> नेमका किती दुकान आहे, त्यांचा कार्पेट एरिया काय आहे, त्यांची किंमत काय आहे, अनामत रक्कम, सगळ्या दुकानाचे डिटेल्स आम्ही दुसऱ्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. तोही व्हिडिओ तुम्ही आवर्जून बघा आणि त्याच्यानंतर तुम्ही ऑनलाईन अप्लाय करा. सगळ्या व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला समजेल की नेमका अर्ज करताना काय काय काळजी घ्यायला पाहिजे. आता यानंतर अतिशय महत्त्वाचं मित्रांनो की नेमका शेड्यूल काय आहे, कधीपर्यंत तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचा आहे, हा एक प्रश्न तुम्हाला पडला असेल तर यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची अंतिम तारीख आहे मित्रांनो 20 मे 2023 रात्री 11:59 पर्यंत. ऑनलाईन बिडिंग होणार आहे 22 मे 2024 सकाळी 10 वाजता आणि रिझल्ट लागणार आहे 23 मे 2024 दुपारी 3 वाजता. आणि याची ऑनलाईन अर्ज करण्यासाठी साईट आहे https://eauction.cidcoindia.com.
तर एकंदरीत आज आपण सिडकोच्या दुकानांचा सविस्तर तपशील पाहिलेला आहे. पुढील भागात आपण नवीन ठिकाणी व्हिजिट करून तेथील संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्याशिवाय मित्रांनो, अतिशय महत्त्वाचे, ज्या ज्या ठिकाणी सिडकोचे प्रकल्प सुरू आहेत, सिडकोच्या प्रत्येक प्रकल्पाला जाऊन व्हिजिट करून नेमकं तेथील काम कुठपर्यंत झालेलं आहे, तेथील घरांचं काम कशा प्रकारे सुरू आहे, ही सगळी माहिती आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत एका वेगळ्या सिरीजच्या माध्यमातून. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.